दिनांक 21 जुलै 2025 रोजी अमरावती शहरामध्ये सार्वजनिक आरोग्य विभाग महानगरपालिका अमरावती व जिल्हा हिवताप कार्यालय अमरावती यांच्या संयुक्त विद्यमाने सार्वत्रिक गप्पे मासे धडक मोहीम कार्यक्रम राबवण्यात आला. ही मोहीम डॉक्टर विशाल काळे, वैद्यकीय आरोग्य अधिकारी, महानगरपालिका अमरावती, डॉक्टर शरद जोगी, जिल्हा हिवताप अधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली सार्वत्रिक गप्पे मासे धडक मोहीम शहरी आरोग्य केंद्र आयसोलेशन येथे राबविण्यात आली. या प्रसंगी डॉक्टर विशाल काळे, वैद्यकीय आरोग्य अधिकारी, महानगरपालिका अमरावती, डॉक्टर गुल्हाने, साथरोग अधिकारी, महानगरपालिका अमरावती, डॉक्टर रुपेश खडसे, स्त्री वैद्यकीय अधिकारी डॉक्टर अश्विनी खडसे, आरोग्य केंद्र आयसोलेशन श्रीमती कल्पना दुधियाळ, वरिष्ठ लेखाधिकारी, महानगरपालिका अमरावती व श्री हैदर अली, शहर आरोग्य निरीक्षक यांचं यावेळी पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आलं. कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान डॉक्टर विशाल काळे, वैद्यकीय आरोग्य अधिकारी यांनी भूषवलं. या प्रसंगी कार्यक्रमाचं प्रास्ताविक श्री हैदर अली, शहर आरोग्य निरीक्षक यांनी अमरावती शहरातील डास उत्पत्ती स्थानाची माहिती देऊन गप्पी मासेविषयी संपूर्ण मार्गदर्शन केलं. या प्रसंगी डॉक्टर गुल्हाने यांनी आरोग्य कर्मचाऱ्यांना गप्पी मासे धडक मोहीम अंतर्गत आपल्या कार्यक्षेत्रामध्ये काम करत असताना स्थानिक नागरिकांना याचं महत्त्व पटवून देण्याविषयी मार्गदर्शन केलं. तसेच डॉक्टर अश्विनी खडसे यांनी डेंग्यू, मलेरिया, चिकनगुनिया तसेच इतर कीटकजन्य आजार यांना प्रतिबंधात्मक उपाययोजना करण्यासाठी गप्पी मासे धडक मोहीम ही एक डासअळींना प्रतिबंध घालण्यासाठी अतिउत्तम उपाययोजना असल्याचं सांगितलं. तसेच डॉक्टर रुपेश खडसे, साथरोग अधिकारी यांनी ऑपरेशन सिंदूर ज्याप्रमाणे सैनिकांनी आपल्या देशाच्या रक्षणासाठी राबवलं, त्याचप्रमाणे प्रत्येक आरोग्य कर्मचाऱ्यांनी आपल्या कार्यक्षेत्रात असलेल्या डास उत्पत्ती स्थानांमध्ये गप्पी मासे सोडून तेथील डास उत्पत्ती नष्ट होईल अशा प्रकारची उपमा देऊन कर्मचाऱ्यांमध्ये उत्साह भरला. तसेच त्यांनी गप्पी माशांविषयी संपूर्ण माहिती स्थानिक नागरिकांपर्यंत तसेच कर्मचाऱ्यांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केला. कार्यक्रमाच्या शेवटी डॉक्टर विशाल काळे, वैद्यकीय आरोग्य अधिकारी, अमरावती महानगरपालिका यांनी सार्वत्रिक गप्पी मासे पैदास केंद्र या कार्यक्रमाची प्रशंसा करून गप्पी मासे डास उत्पत्ती स्थानिकांमध्ये सोडण्यामागचे महत्त्व स्थानिक नागरिकांना तसेच आरोग्य कर्मचाऱ्यांना समजावून सांगितले. गप्पी माशांमुळे कार्यक्षेत्रामध्ये कोणत्याही प्रकारची हानी होत नसून ते जैविक नियंत्रणाखाली येत असल्यामुळे तेथील डास उत्पत्ती स्थानं नष्ट होण्यासाठी मदत होते आणि आपले कार्यक्षेत्र अबाधित राहते याविषयी मार्गदर्शन केले. तसेच डेंग्यू, मलेरिया, चिकनगुनिया तसेच इतर कीटकजन्य आजार यांच्यावर प्रतिबंधात्मक उपाययोजना करण्यासाठी धडक मोहीम प्रत्येक कार्यक्षेत्रामध्ये यशस्वीरित्या राबविण्यात यावी याविषयी आरोग्य कर्मचाऱ्यांना मार्गदर्शन केलं. श्री हैदर अली, आरोग्य निरीक्षक यांनी स्थानिक नागरिकांना तसेच आरोग्य कर्मचारी यांना पावसाळ्यात निर्माण होणाऱ्या कीटकजन्य परिस्थितीशी उद्भवणाऱ्या समस्यांविषयी मार्गदर्शन केलं. तसेच डॉक्टर विशाल काळे, वैद्यकीय आरोग्य अधिकारी, डॉक्टर रुपेश खडसे, साथरोग अधिकारी यांनी सार्वत्रिक गप्पी मासे धडक मोहीम कार्यक्रमाला सुरुवात केली. श्री दीपंकर बर्डे, आरोग्य सेवक यांनी कार्यक्रमाचं सूत्रसंचालन केलं. तसेच स्थानिक नागरिकांना व कर्मचाऱ्यांना गप्पी माशांविषयी शपथ दिली.
यावेळी श्री शरद सावळे, शशांक जयस्वाल, बबन खंडारे तसेच शहरी आरोग्य केंद्र आयसोलेशन येथील सर्व आरोग्य अधिकारी, शहरातील सर्व शहरी आरोग्य केंद्रातील आरोग्य सेवक, प्रयोगशाळा तंत्रज्ञ, औषध निर्माण अधिकारी व आशाताई उपस्थित होते. या कार्यक्रमाला मोठ्या प्रमाणात नागरिकांचा सहभाग लाभला. गप्पी मासे पाळा, डेंग्यू मलेरिया टाळा या घोषवाक्याने सार्वत्रिक गप्पी मासे धडक मोहीम कार्यक्रमाची सांगता झाली.
शपथपूर्व वचन घेतो की माझ्या घरामध्ये, शाळेमध्ये, वस्तीमध्ये किंवा परिसरामध्ये साचलेल्या पाण्यात डास तयार होणार नाहीत याची दक्षता घेईन. मी डेंग्यू, मलेरिया यासारख्या आजारांपासून माझ्या कुटुंबाचे, शेजाऱ्यांचे आणि समाजाचे संरक्षण करण्यासाठी गप्पी मासे योग्य ठिकाणी सोडण्यास नेहमीच तत्पर राहील. मी नियमितपणे पाण्याची साठवणूक स्वच्छ ठेवीन व अळ्यांची निर्मिती होणार नाही याची काळजी घेईन. माझ्या कृतीमुळे एक निरोगी, सुरक्षित आणि डासमुक्त समाज निर्माण होईल अशी मी शपथ घेतो.